गेल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान निलंबित पोलिस_अधिकारी रणजितकासले याला चक्क 10 लाख रुपयांची लाच धनंजय मुंडे यांनी दिल्याच्या आरोपावरून अगदी खळबळ उडाली आहे. मित्र हो, एकट्या रणजित कासलेला 10 लाख रुपये दिले तर समस्त मतदारसंघात किती रुपयांची लूट झाली असेल याचा अंदाज नाही आणि हा धक्कादायक प्रकार अतिशय मित्र हो गंभीर आहे. पण या सर्व अनागोंदीला, या अनागोंदी कारभाराला नेमकं कारण कोणतं आहे ते समजून घ्या. मित्र हो, आम्ही सामान्य नागरिक आपले हक्क प्राप्त करण्यासाठी, आपल्या कल्याणासाठी किंवा राज्याच्या एकूणच प्रगतीसाठी जनप्रतिनिधींना निवडून देतो. मित्र हो, 100 पैकी फक्त 30% मतदारच फक्त स्वतःच्या सत्सद विवेक बुद्धीचा वापर करून कोणत्याही पक्ष पार्टीच्या मागे निर्बुद्धपणे न धावता जनप्रतिनिधींना एक व्यक्ती म्हणून, एक चांगला माणूस म्हणून निवडून देण्यासाठी प्रयत्न करतात. परंतु दुसरीकडे उरलेले 70% मतदार हे वेगवेगळ्या आमिषाला बळी पडून किंवा दुसऱ्याची बुद्धी वापरून अथवा हवेचा झोक पाहून आपले मतदान करतात हे आपल्याला ठाऊक आहे. आणि नेमका हाच फायदा घेऊन, याचाच गैरफायदा घेऊन जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी सत्तेत आल्यावर मनमानी पद्धतीने कारभार चालवतात. जेव्हा निर्बुद्धांचा हात त्यांच्या डोक्यावर असतो तेव्हा विवेक जागरूक ठेवून मतदान करणाऱ्या उरलेल्या 30% मतदारांची किंमत नवनिर्वाचित उमेदवाराला अजिबात नसते, हे लक्षात घ्या. आणि हे आपल्याला ठाऊक नसेल तर आज मित्र हो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ठाऊक करून घ्या. शेवटी या अनागोंदी कारभाराला आपण मतदार किती जबाबदार आहोत हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्र हो शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रिनेशरंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे अप्रत्यक्षपणे सध्या चर्चेत असलेले धनंजय मुंडे यांचे अनेक प्रताप हळूहळू बाहेर येत आहेत. म्हणून या टोळीत एकटे धनंजय मुंडे नसतीलच हे लक्षात घ्या मित्र हो. असे अनेक नेते, अनेक आमदार, खासदार, मंत्री आणि त्यांच्यासोबतच भ्रष्ट अधिकाऱ्यांची रांग असेल यात दुमत नाही. मित्र हो, गेल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान महायुती सरकार हे EVM घोटाळ्यामुळेच निवडून आले याचे असंख्य पुरावे आजपर्यंत तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील आणि प्रचंड विरोधही त्या गोष्टीसाठी झाला होता. अनेकांनी आरोप केले. याच मनस्तापातून सोलापूर येथील मार्कटवाडी या गावात आपल्याला माहिती असेल, बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घेऊन दूध का दूध पाणी का पाणी करणाऱ्या मतदानाला सरकारच्या हुकुमशाही प्रशासनाने अगदी मित्र हो त्यावेळी हाणून पाडले होते. ते मतदान होऊच दिलं नाही.
आता एक लक्षात घ्या, जर तुम्ही खऱ्या पद्धतीने निवडून आले आहात तर तुम्हाला भीती कशाची? भीती नकोच. अगदी ते मतदान होऊ द्यायला पाहिजे होतं. तेव्हाच महाराष्ट्राला कळले की विधानसभा निवडणुकीत लबाडी करून महायुती सरकार सत्तेवर आलं, याची प्रचिती महाराष्ट्रातील जनतेला आली मित्र. आणि याच शंकेच्या जखमेला पुन्हा नवं करण्यात आता भर घातली आहे ते आहेत सध्याचे निलंबित पोलिस_अधिकारी रणजितकासले. बीड जिल्ह्यात कार्यरत असलेल्या रणजित कासलेंची ड्युटी जिथे लागली होती तो मतदारसंघ होता धनंजय मुंडे यांचा. निलंबित पोलिस_अधिकारी आता हल्ली निलंबित झाले आहेत ते, परंतु तेव्हा ड्युटीवर असताना रणजितकासले यांनी बोगस मतदान होण्यासाठी रोखल्याने रणजितकासले यांच्या अकाउंटवर, त्यांच्या वैयक्तिक खात्यावर ताबडतोब त्यावेळी 10 लाख रुपये धनंजय मुंडेंकडून पाठवण्यात आले, असा आरोप निलंबित पोलिस_अधिकारी रणजितकासले यांनी आता केला आहे. मित्र हो, एवढ्या मोठ्या मतदारसंघात एकट्या पोलीस अधिकाऱ्याच्या खात्यावर, अर्थात तोही ज्युनियर अधिकारी, एकट्या पोलीस अधिकाऱ्याच्या खात्यावर 10 लाख रुपये येऊ शकतात, तर आणखी किती रुपयांची लूट महाराष्ट्रात अनेक विभागातील कर्मचारी वर्गावर केली असेल हे सांगता येत नाही. आणि हे अगदी साधं सोपं गणित आहे, कुणाच्याही लक्षात येईल. एका मतदान केंद्रावर मुख्य कर्मचारी, पोलीस आणि काही वाहन चालक वगैरे एवढं जर धरलं मित्र तर जवळपास 10 ते 15 कर्मचारी एका बूथवर, अर्थात एका मतदान केंद्रावर असतात कार्यरत. आणि बोगस मतदान होऊ द्यायचे म्हणजे अर्थातच मतदान केंद्रावरील सर्वच कर्मचाऱ्यांना आपापला वाटा मिळाला असणारच, यात शंका नाही. आणि हा एक ढोबळ अंदाज आणि शंका जरी असली मित्र हो, तरी विवेक बुद्धीने विचार जर तुम्ही केला तर कुणालाही हा गैरप्रकार लक्षात येण्यासाठी फार उशीर लागणार नाही. आता पुढे विचार करा, मतदारसंघातील एकूण मतदान केंद्राचा विचार जर केला आणि सर्वच मतदान केंद्राला जर मॅनेज करायचे असेल धनंजय मुंडे सारख्या आमदाराला किंवा उमेदवाराला, तर एकूण खर्चाचा हिशोब तुम्ही न केलेला बरा. इतका बलाढ्य हिशोब तो होईल मित्र. करोडोंची धुडधान जेव्हा एकटा उमेदवार करू शकतो निवडणुकांमध्ये, तर राज्यभरातील अनेक उमेदवार, अर्थात महाराष्ट्रात 200हून अधिक उमेदवारांच्या खिशातून करोडो रुपयांचे फव्वारे उडत असतील हे लक्षात घ्या. आपापल्या पक्षाची अंधभक्ती मित्र हो बाजूला सारून मतदारांनी आपली बुद्धी शाबूत ठेवून जर विचार केला तर तुमच्या नक्की लक्षात येईल. अन्यथा गाढवापुढे वाचल्या गीतेसारखा हा खळा तमाशा वर्षानुवर्षे तुम्ही भोगत बसा, असा त्याचा अर्थ आहे.
मित्र हो, आमदार होण्यासाठी पक्षाला जो पैसा द्यावा लागतो तो वेगळा, एक वेगळा निधी द्यावा लागतो. प्रत्येक पक्षाच्या मार्फत जर तुम्हाला उभं व्हायचं असेल इलेक्शनमध्ये तर तो एक निधी वेगळा द्यावा लागतो. स्वतः वैयक्तिक जी करोडोंची धुडदान होते ती एक वेगळी. मग साधा सरळ विचार आहे, एवढा पैसा फुकल्यावर जनतेची पूजा करण्यासाठी थोडाच गेला आहे तो, बिलकुलच नाही, हे लक्षात येईल तुमच्या. आमदार बनून आमदार झाल्यानंतर तो तुमच्याच मानगुटीवर बसून तो उरलेले पैसे खाणार आहे. अर्थात 5 वर्षाच्या काळात विधानसभेवर गेल्या गेल्या पहिले तो आपला स्वतःचा विचार करणार. तो 2 वर्ष, कमीत कमी 2 वर्ष आपली संपूर्ण वसुली करणार आणि उरलेले 3 वर्ष पुढील काळासाठी आणि पुढील निवडणुकीसाठी तो माया गोळा करणार, यात दुमत नाही. या 5 वर्षाच्या कालावधीत तुमची सेवा वगैरे त्याच्या ध्यानात देखील येऊ शकत नाही, हे असा प्रकार घडूच शकत नाही. मित्र हो, एक गोष्ट लक्षात घ्या, लाखो कोटींचं कर्ज सध्या फक्त एकट्या महाराष्ट्रावर आहे. तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ मी त्यावरती बनवणार आहे, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की किती कर्ज आहे. सध्या एकट्या महाराष्ट्रावर हे कर्ज आहे. इतर राज्य आणि देशाचा विचार कराल मित्र हो, तर सध्या तुम्ही आणि तुमची बुद्धी दोन्ही सरकारकडे गहाण आहे, हे लक्षात घ्या. आणि सरकार मात्र तिसरीकडे गहाण आहे. सध्या निलंबित पोलिस_अधिकारी रणजितकासले हा बीड पोलिसांच्या ताब्यात जाणार आहे, अर्थात तो सरेंडर करणार आहे. वाल्मिक कराडच्या एन्काऊन्टर करण्यासाठी देखील धनंजय मुंडेंनी त्याला सुपारी देण्यासाठी ऑफर केली होती आणि ती ऑफर 50 करोडच्या जवळपास होती असंही रणजित कासलेंनी सांगितलं. असाही आरोप आणि गौप्यस्फोट रणजित कासलेंनी केला आहे. आता पुढील तपास प्रामाणिकपणे होईलच हा विश्वास अजिबात वाटत नाही, परंतु पुरावे जर मिळाले तर धनंजय मुंडे सहित अनेक अधिकारी, अनेक आमदार, अनेक खासदार अडचणीत येऊ शकतात, एवढं मात्र निश्चित. मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्र हो. आणि आपल्या चॅनलवरती जॉईन बटन आलं आहे, अर्थातच फुल टाईम मी तुमच्यासाठी हे काम करतो, तर मी केवळ तुमच्यावर मी आणि माझे कुटुंब अवलंबून आहे. विचार करा, जॉईन बटनला प्रेस करा आणि आपल्या चॅनलचे सभासद व्हा, मला आनंद होईल. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.